हे काय आहे? हे एकशिळा चिल्ड्रन पार्क आहे आणि तिथं इकडनं एंट्रन्स आहे. एक उंचावरची जागा आहे. आम्ही जेव्हा आतमध्ये येत होतो तेव्हा तुम्हाला हे गार्डन आहे, हे लहान मुलांच्या खेळण्याचं आहे मेन, आणि मेन ते नाही पण एक काही उंचावरची जागा तिकडनं आहे आतमध्ये. म्हणजे एक दाखवतो तो व्ह्यू तिकडनं पूर्ण सिटीचा किंवा याचा व्ह्यू वरनं दिसतो. डायरेक्टरची जागा. कुठलं मंदिर आहे माहीत नाही. <laughs> इकडे मस्त उभ्यात. थांबा थांबा थांबा, हा आलो. मंदिराची रचना, नक्षीकाम खूप सुंदर आहे. इथे मला वाटतं गाभारा किंवा आतमध्ये अंधार दिसतोय, कळत नाहीये. हा आहे या एकशिळा पार्कमधला सगळ्यात हायेस्ट पॉईंट. हे थोडंसं लाईटमुळे कमी दिसत असेल, पण हे आहे इथे एक मंदिर, ज्याचा मला तरी गाभारा रिकामा दिसला, आतमध्ये अंधार होता. इथेच थोडं सांभाळून, कारण इथे पण एक उतरायला जागा आहे, ही इथे आहे. तिकडे इथे अंधार तुम्हाला दिसेल. हे बघा, अशी इकडनं उतरायला अशी जागा आहे, उतरायला किंवा चढायला. इकडनं एक जागा आहे आणि ह्या बाजूने एक जागा आहे, इकडनं एक. आणि हे इथे असं काही स्ट्रक्चर आहेत सगळ्या बाजूनी. असे तिरके एखाद्या पिझ्झाच्या असं म्हणू नये, पण पिझ्झाच्या एका किंवा एका त्रिकोणी शेपसारखे जे डिवाईड केलेत एक सर्कलला वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये. आणि त्याच्यामध्ये काय आहे? त्याच्यामध्ये काही नाही आहे, काहीतरी असावं. रात्रीच्या वेळी इथे लाईट शोच असतो, लाईट अँड साऊंड शो. आम्ही विचारलेलं, पण ते म्हणे की हा फक्त म्हणण्यापेक्षा तेलुगू भाषेमध्ये असतो, आणि आपल्याला ते ती भाषा कळणार नाही, त्याच्यामुळे आपण पण तिकीट फार नव्हतं, 40 रुपये तिकीट आणि 50 मिनिटाचा शो असं.